Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज रिमोटला हे रिमोटला आज विरांशला ना आम्ही स्कूलला पाठवलं नाही. विरांशला खूप सर्दी आहे. सांग मला सर्दी झाली म्हणून सांग. हाय म्हणून, हाय म्हणून, हाय. अगो सर्दी झाली ते दाखवतो सगळ्यांना सर्दी कशी झाली. विरांश रिमोट कुठे बघ, चल लवकर बाहेर ये. तर बघा इकडे चहा टाकलेला आहे, चहा बनवत आहे. मी नाही बनवला, माझ्या जावईनी विनायकने टाकलेला आहे चहा. मला विनायक गेला आंघोळीला, मला म्हटला की आई चहा पहा. मी चहा इथं पातेल्यामध्ये टाकलेला आहे, तर उकळतो त्याच्याकडे लक्ष द्या. म्हणजे ठीक आहे. तर बघा या सगळेजण चहा प्यायला. तर इकडं मशीन अजून चालू करायची आहे. वॉशिंग मशीन विनायकची आंघोळ झाली की वॉशिंग मशीन चालू करेन मी. तोपर्यंत सेट करून ठेवते. आणि काय झालं काही विरांशी मस्त जुगजुग गाडी आहे ही, मस्त जुगजुग गाडी हो की नाही. हां. आणि आमच्याकडे मग रात्रभर पहाटे एवढा जोरात पाऊस होता काल, खूप पाऊस होता, भयंकर पाऊस होता. आजच आता सुद्धा वातावरण पावसाचं आहे. रसिका पण याच्यानेच गेली, गाडीनेच, टू व्हीलरनेच गेली ऑफिसला, कारण का आता नाही आहे पाऊस, पण पहाटे भरपूर होता. आता वातावरण आहे पावसाचं, तरी रेनकोट घालून गेलेली आहे. टू व्हीलर बरी पडती, फोर व्हीलरनी हे रिक्षाने किंवा ओला ऑटोने गेलं ना पैसे पण जास्त लागतात आणि वेळ पण तेवढाच लागतो. टू व्हीलर कशी कुठेही घुसवता येते, पटदिशी निघते ट्रॅफिकमध्ये. चल थोडं आलं टाकते चहामध्ये. जुगजुगचा आवाज येत नाही,
तुमची गाडी आवडत नाही.
थांब आपण बघू आता. आवाज बदलला गाडीचा बघ, ओरिजिनल झाला हो की नाही. अरे बापरे, खरंच की. <laughs> कसा गाडीचा आवाज छान आहे ना, ओरिजिनल. आलं का स्टेशन आलं?
बघ स्टेशन आलं,
कोणाला?
किती छान आवाज. हे बघा आता पाऊस चालू झाला, सकाळचे वाजले बघा 11:30 वाजलेले. दाखवते पाऊस चालू झाला. आता वाढलाय की पाऊस. मगाशी अगदी बुडू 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 होता, आता पाऊस पुन्हा वाढला. आभाळ पण भरपूर आलं होतं मगाशी एकाएकी. पण रसिका गेली टू व्हीलरवर, त्यावेळेस काही पाऊस नव्हता, सकाळी थांबलेला होता. तर आता विनायकला जायचं आहे ऑफिसला, तर बघा पाऊस आला. डॅडूला ऑफिसला जायचे ना ना? डॅडूला ऑफिसला जायचे आणि आलाय पाऊस आता. मीना का बसला असं विरांश? आणि आमच्या विरांशने बघा आता ब्लॉक्स, आता ह्या ब्लॉक्सनी विरांश काय करणार आहे, आजीचं घर बनवणार आहे. सोना आजीसाठी घर बनवणार आहे का तू? ओके बनव ना आजीसाठी घर. बनवतं ना? बनवतो का तू? बनव आजीसाठी घर. आजीला राहायला घर बनवणार आहेस विरांश? अरे बापरे, अरे बापरे, हलतं कसं काय हलतं? आजीसाठी पक्क घर बांधा. हां, अरे बापरे, पाऊस पण वाढला का आता? आता डॅडू कसं जाणार तुझं? डॅडू ऑफिसला जायचं ना डॅडूला. आता बघा दुपारचे वाजलेले ते 1 आणि विरांशचे पप्पा डॅडू गेला कामाला. तर आता पाऊस बऱ्यापैकी उघडला आहे, एवढा काही नाही आहे, बारीक बारीक येऊन गेलेला आहे, चेंज झालेला आहे. तर बघा विरांशला आता खायला प्यायला दिलं, सगळं झालं विरांशचं. त्याला फक्त आता शेकायचं, स्टीम दिली थोडी, कारण की घेत नव्हता, हट्टीपणा करतो तो. काय करतो विरा, काय तोडलं? तर विरांशला आता मी पाणी तापायला ठेवते, म्हणजे शेकण्यासाठी, पिशवीत टाकण्यासाठी, पिशवीत भरून घेण्यासाठी. आणि मला इकडे थालपीठ लावलेलं आहे. म्हणलं आता विरांश काय लगेच झोपणार नाही. तर मग सकाळीच काय झालं, घरी नाश्त्याला थालपीठ केले होते. मग मी आणलं होतं ते पीठ इकडे, म्हणलं चला इकडं आल्यानंतर नाश्ता करूया. आणि मला इकडे आल्यानंतर माहीत नव्हतं की मला की विनायक थांबणार आहे, दुपारी जाणार आहे ते. म्हटलं चला आता इकडंच आपण नाश्ता करूया. बरं विनायकला नाश्ता करावा म्हटलं, मी नेहमी करत असते आणले की तिकडून, पण तो म्हटला नको मला आज आषाढचा शेवटचा दिवस आहे, त्याच्यामुळे ना बाहेर खायला त्यांना आज काही तिकडं त्यांच्या कामाला ऑफिसमध्ये काही तर पार्टी आहे, जेवण आहे. तर तो म्हणलं नको आई मी काही जेवत नाही. तर त्यांनी टिफिन पण नाही नेलेलं आणि हे पण नाही, जेवण पण नाही करून गेला, नाश्ता पण नाही केला. तर म्हटलं मला तिथंच आज जेवायचं आहे. तर म्हटलं जाऊ दे कशाला, म्हणून मी काय केलं मग थालपीठ आत्ता माझ्यासाठी लावलं. पडशील निनाश, आता थालपीठ माझ्यासाठी लावलंय. आणि आता सगळं आवरते बघा किचन ओट्यावरचं. विरांशला झोपवते म्हणजे मग कामं सुचतात बघा. म्हटलं आता इतक्या 1 वाजता नाही झोपत विरांश इतक्या लवकर, म्हणजे थोड्या वेळाने झोपावं विरांशला आता. चला आता पाणी इकडे एकीकडे तापतंय, एकीकडे थालपीठही होतंय. आता हेच माझं जेवण. आता एक थालपीठ बनवलंय छानसं, हे बघा पाहू शकता तुम्ही. आपल्याला काही नाश्ता हे नाश्त्याचा आयटम जेवायला पण चालतो. चलो मनू, चला आता तो विरांश थोडंसं खेळतोय, कारण का लगेच नको झोपायला, खाल्ल्या खाल्ल्या त्याला पण. आता झोपायचंय, कुठं जायचं? <laughs> मला विचारतो कुठं जायचं आता, कुठं जायचं बाबू, कुठं जायचं राजा, आता झोपायचं असतं राजा. हां मम्मा मग येईल थोड्या वेळाने, हां मम्मा येणार आहे थोड्या वेळाने. आता मम्माला काम जास्त आहे आज, त्याच्यामुळे मम्मा ऑफिसला गेली आहे. ऑफिसला गेली, मम्माचं काम जास्त आहे ना आज. आज बुधवार आहे, मम्मा ऑफिसला जात असते ना. ओके, काम आहे मम्माचं. निनांश काम असतं का? निनांश म्हणे, निनांशला घरी बसायचं असतं. निनांश आज स्कूलला नाही गेला सर्दीमुळे, सारखं नाक वाहतंय. आज डोक्यावर गरम त्याच्या डॅडूने आंघोळ घातली विरांशना, इतकं नाक गळालंय ना त्याचं, उलट ते काय झालं, कफ सगळा मोकळा झालाय विरांशा नाकाचा, जो काही घट्ट कफ होता तो मोकळा झालाय, त्याच्यामुळे सारखं त्याचं नाक गळतं, नाक वाहतंय. तर विरांशला बरं झालं नाक वाहतं ते, सगळं कफ तर बाहेर पडेल. चला मी आता खाऊन घेते आणि पुन्हा हे बघा विरांशला पाणी तापायला ठेवलंच आहे पिशवीमध्ये घालायला, पिशवीत टाकायला. तर बघा मी आता सगळं आवरते, चिमणी बंद करते, आवाज फार येतो चिमणीचा. आता बघा विरांश झोपलाय.
हे बघा, विरांशला घेऊन बघा मी कितीला आलो आहे पिला आपण 5 वाजता. ए मनो, तर विरांशला घेऊन माझ्या घरी आली 4:30 वाजता. आणि विरांश ना झोपेतनं उठला 3:30 वाजताच लवकर. ते माझं खराब डर्टी करू नको ना, लागतं राजा ते. बघ कसं बोलतो, बघितलं का तुम्ही? विरांशला सगळं बोलतो. 2 वर्षाचंच आहे आता, 2 वर्ष पूर्ण झाले विरांशला जुलैमध्येच. तर इतका बोलतोय तो अफाट. लागतं सोना ते, लागतं ना ना ना, नको काढू ते. ते काढले तर जास्त लागतं राजा. ते निघाले म्हणून म्हटलं. ठेवून टाक, ठेवून टाक तसंच जसं आहे तर. हां तसं ठेव, आपण चिटकू त्याला. हां बेडचं निघाले ना, हां राहू दे राहू दे, बेडचं निघाले राजा. हो निघाले, हो निघाले, नको काढू राजा. पिलू नको, हाताला तुझ्या लागेल, टोचेल हाताला, टोचेल हाताला. ऐकत जावं रे राजा. हां आले, आलो म्हणावं. काय खातो तू? तू काय खातो सांग सगळ्यांना, काय खातो? खडी साखर. पडशील रे विरांश. बघितलं का आमचं विरांश? विरांश खूप अफाट आहे, खूप अफाट आहे, खूप. नीट करावं रे वीरा. <laughs> ते बघा मला कसं ओढतोय, कसं कसं करतो बघा. <laughs> तुमच्याकडे असा आहे का मुलगा? असा आहे का मुलगा त्रास देणारा? तुमच्याकडे असा मुलगा आहे का त्रास देणारा? सांगा, विचार, तू विचार, तू विचार ना. दादी आहे मी, मी दादी आहे का? दादी आहे का? नानी आहे मी, नानी आहे मी. कोण आहे? नानी. मी कोण आहे? नानी. माझं नाव काय? माझं नाव काय? हां नाही, हा नाही, माझं नाव काय? शुभदा. <laughs> अरे माझे कपडे रे ना, अरे नको माझे कपडे ओढू. असा विरांश आमचा आहे आगाव. आणि तर बघा आता रसिका मगाशीच आलेली आहे, विरांशी मम्मा. तर रसिकाचा कॉल आहे, रसिकाचा कॉल झाले की रसिका विरांशला घेऊन जाणार आहे, हो की नाही? मम्मा घेऊन जाते म्हणली ना तुला? हां मम्मा म्हणली मी विरांशला येते आणि विरांशला घेऊन जाते. ओके घरी तुमच्या. हे माझं घर आहे ना? हे विरांशचं घर आहे का कोणाचं घर आहे? हे कोणाचं घर आहे? आजीचं घर आहे ना?
तर चला, तर मला व्हिडिओ हे विरांशचं हे विरांश दुपारनं काय झालं, विरांशला झोपी घातलं, तर नंतर मला व्हिडिओ अजिबात काढणं काही जमलं नाही. म्हणलं चला आता इकडं घरी आले, घरी आलं तर मावशी होत्या त्या, चहा कॉफी या करण्यातच वेळ गेला. आणि आता म्हटलं चला आहे ते व्हिडिओ आपला कंप्लीट करूया राहिलेला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये.
गाडी का जायचं का गाडी
हां, घरी मम्मा येणार आहे ना, मम्मा येते म्हटली, मम्मा घेऊन जाते म्हणली विरांशला, विरांशला तुझ्या घरी.
का कुठं
हां,
कुठं?
असाच माझा दिवस जात असतो. चला मग भेटूया अशा.
बाबा
बाय बाय. हाताने बाय बाय करायचं, हात कसं करायचं, बाय टेक केअर म्हणून.
तर
हां, माझी आठवण येते का तुम्हाला? हां, मी असा त्रास देत असतो. हो, दिवस माझा असाच जातो. तुम्हाला माझी मस्ती आवडती का? मी मस्ती करतो. बघा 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 अंगात कसे खोड्यात, बघा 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 बघा, काय संपत नाहीत खोड्या ह्याच्या. जात असतो. चला मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत bye bye, take care. Bye bye कर सगळ्यांना.
बाबा.
Bye bye. हाताने बाय बाय करायचं, हात कसं करायचं, बाय टेक केअर म्हणून.